तुराडे गावात आयोध्येहून आलेल्या अक्षता कलश यात्रेची मिरवणूक. रसायनीत श्री रामप्रभूंच्या अयोध्येहून आलेल्या अक्षता कलश यात्रेची भव्य मिरवणूक, निमंत्रण पत्रिका आणि अक्षता वाटप कार्यक्रम परिसरातील गावोगावात श्रीराम भक्त उत्साहाने साजरा करत आहेत. तुराडे गावातील धीरज भोईर यांच्या सहकार्याने नागरिकांनी अयोध्येहून आलेल्या कलश यात्रेचे जोरदार स्वागत केले. यावेळी घरोघरी महिलांनी कलशाला औक्षण करून आशीर्वाद घेतले. या कलश यात्रेत नाचताना घोडा आकर्षण ठरला. तुराडे गावातील रस्ते साफ करून रस्त्याच्या दोन्ही बाजूला आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. तुराडे गाव श्रीरामाच्या जयघोषाने दणाणून निघाले. या कलश यात्रेत तुराडे ग्रामस्थ, बजरंग दल, रसायनी प्रखंड यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.